संत चोखासागर प्रकल्पामधून मलकापूर पांगरा तसेच केशे शिवनी या लघु प्रकल्पामध्ये पाणी सोडण्याच्या मागणीकरता आज मलकापूर पांगरा येथील शेकडो शेतकरी या ठिकाणी निवेदन देण्याकरता आलेले होते. त्यांनी उपविभागीय अधिकारी यांना निवेदन दिले असून त्यांच्या मागणीकडे जर शासनाने दखल घेतली नाही तर येणाऱ्या काही दिवसामध्ये मोठ्या प्रमाणा प्रमाणामध्ये आंदोलन उभारण्याचा इशारा सुद्धा शेतकऱ्यांनी दिलेला आहे. आज आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की त्यांच्या नेमक्या मागण्या काय आहेत. आपलं बुलडाणा चौफेर न्यूजमध्ये खूप खूप स्वागत आहे. काय मागण्या आहे आपल्या, कशा प्रकारे,
आमच्या मागण्या हेच आहे की संत चोखामेळा खडकपूर्णा धरणातलं पाणी मलकापूर पांगरा, डोहरी, वाकद, शिवणी या धरणात भरण्यात यावे आणि हा पट्टा तसाच राहिलेला आहे. या पट्ट्यामध्ये पाणी पहिल्यापासून आलेलं नाही. या पट्ट्यामध्ये पाणी यावं आणि हे धरण तुडुंब भरण्यात यावं हीच मागणी आणि कैलास अर्जुन नागरे यांच्या हा मागणीत आमचा समावेश करण्यात यावा हीच आमची विनंती.
किती वर्षापासून पाणी आलेलं नाही,
जसं धरण झालं तेव्हापासून आम्हाला पाणीच नाही. आज सध्या पिण्याच्या पाण्याची परिस्थिती आहे.
धरण केव्हा झालं,
धरण तीस वर्षे झाले धरणाला, सध्या पाणी नाही, विहिरीला पाणी नाही, धरणातही पाणी नाही.
तीस वर्ष झाले.
काय मागण्या आहेत आपल्या?
खडकपूर्णा प्रकल्पामध्ये जास्तीत जास्त समजा एक दहा ते बारा किलोमीटर अंतरावर असून इथं आमचे मलकापूर पांगरा, केशव शिवणी आणि वाकद हे दोन चार गाव पाण्यापासून वंचित राहिलेले आहे. तर त्यांचा आपल्याला कॅनॉल गिनॉल तर नाही टाकता येत म्हणा, पण लिफ्ट करून कमीत कमी ते धरणात जरी पाणी कधी सोडलं नदीजोडमधून, हां नदीजोडमधून जर समजा ते प्रकल्पात जर पाणी सोडलं तर आमची कायमस्वरूपी बारमाही शेतीचे पाणी मिळू शकते.
नदी जोड नदी जोड प्रकल्प.
किती वर्षापासून मागणी आहे?
कमीत कमी आम्ही पंचवीस तीस वर्षापासून मागणी करतो. हां, कोणी दखल घेतली नाही आजपर्यंत.
पण दखल घेतली नाही. आता निवेदन दिलं तुम्ही, मग या मागणीचं जर दखल घेतली नाही शासनानं तर पुढे मग काय आंदोलनाचं
हो, आता आम्ही आम्ही आंदोलन तीव्र करणार आहे. एक तर उपोषणही करणार आहे, त्याच्यानंतर नाही उपोषण झालं तर रस्ता रोको आम्ही तिथून काय पुढचे आंदोलन करतो.
मागणी?
हो.
अनिल दिनकर ससाने, भारतीय सैन्यामधून बावीस वर्ष करून रिटायर झालो. दहा एकर शेती करतो मी. आणि आमचा एक ज्यावेळेस तीस वर्षापूर्वी या इलाक्यामध्ये ज्यावेळेस धरण होणार होतं आमच्या मतदारसंघामध्ये सर्व शेतकऱ्यांमध्ये खुशी होती की आपल्यालाही सुद्धा कालव्याद्वारे काहीतरी आपल्या तळ्यामध्ये पाणी पडेल किंवा आपल्या गावावरून आपल्या शिवारामधून कालवा जाईल. तरी केशव शिवणे यांनी मलकापूर पांगऱ्यामध्ये कमसे कम चारशे ते पाचशे शेतकरी या धरणावर अवलंबून आहेत, तरी त्या धरणाचं पाणी कमी होतं आमच्या धरणाचं. म्हणून आमची एकच मागणी आहे, आमच्या मतदारसंघामधून बुलढाण्यापर्यंत दुसऱ्या मतदारसंघामध्ये पाणी गेले आणि हाकेच्या अंतावर अंतरावर हे धरण असून आम्हाला त्याचा बेनिफिट होत नाही. त्यामुळे थोडे शेतकऱ्यांमध्ये थोडा संतापच आहे आणि आता हे आंदोलन आम्ही तीव्र करणार आहे दिवसेंदिवस. याची शासनाने दखल घ्यावी ही शासनाला विनंती आहे.
जर लघु प्रकल्पामध्ये जर पाणी सोडलं तर किती हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली जाईल?
जवळपास आता हेक्टर सांगता येणार नाही, पण तीन गावांमध्ये तीन हा दहा हजार तीन गावांचं क्षेत्र समजून घ्या तुम्ही.
दोन दोन ते तीन हजार.
तीन गावाचं क्षेत्र कमी नाही राहत, तीन गावाच्या क्षेत्राला पुरेपूर फायदा होईल आणि शेतकरी सुखावतील. धन्यवाद.
या ठिकाणी आपण बघू शकतो की केशव शिवणी आणि मलकापूर पांगरा येथील शेकडो शेतकऱ्यांनी आपल्या रास्त मागणीसाठी या ठिकाणी उपविभागीय अधिकाऱ्यांना या ठिकाणी निवेदन दिलेले आहे. जर येणाऱ्या काही दिवसामध्ये शासनाने मागण्या मान्य नाही केल्या तर उग्र स्वरूपाचं आंदोलन हे समस्त शेतकरी बांधव या ठिकाणी करणार आहेत. मी डॉक्टर गंगाराम उबाळेसह सचिन खंडारे, चौफेर न्यूज, सिंदखेड राजा.
जय जवान जय किसान.